चला, संध्याकाळी सहा वाजलेले आहे. चहा पीत पीत करूया, चहा करत करत करूया खायला काहीतरी, कारण आपला आता अलीकडे खायला रोज एकाच पद्धतीचं चालू आहे, ते म्हणजे मुरमुरा चिवडा. जस्ट मस्तपैकी फोडणी केलेली आहे गरम गरम. अब उसमें मैं डालने वाली मुरमुरा. मुरमुरा घातलेला आहे, गरम गरम आहे फोडणी. चुरमुरे अजूनही राखलेले आहेत, कारण कदाचित फोडणी जरा जास्त झाली असं मला वाटतंय, तर आपल्याला तेही चुरमुरे घालावे लागतील. आज वीस रुपयाच्या चुरमुऱ्याचे एकदमच करून ठेवते, कारण दर एक दिवसाआड करावं लागतंय. याला म्हणायचं चुरमुऱ्याचा चिवडा. घालूया थांबा हे सुद्धा. आता छान तेलातली फोडणी केलेली आहे, भरपूर सारे शेंगदाणे, कढीपत्ता, ढीगभर हळद, ढीगभर हिंग आणि बेतानी तिखटाची पावडर असं सगळं मिक्स केलेलं आहे. तरीसुद्धा तेल जास्त झालेलं आहे. आता हे सुद्धा घालून टाकू. मस्त बघा, छान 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 मस्त झालेलं आहे. मीठ घातलं मी, मीठ बेतात घालायचं, मीठ जास्त घालायचं नाही. आणि तुम्ही म्हणता म्हणून थोडीशी साखर घालते. चव येते चव येते असं तुमचं म्हणणं असते ना, म्हणून घातली बरं का साखर पण. मीठ आणि साखर दोन्हीही घातलो. आता छान हलवूया आणि सर्वात शेवटी घालूया आपले आवडते. काय होतं माहितीये का, पूर्वी असं आम्ही घरात इतकं राहत नव्हतो, त्यामुळे घरातून बाहेर पडलं की माणूस सारखं खा खा करत नाही. आणि घरात असलं की उठसूट खा उठसूट खा, पाणी प्यायचं, बाथरूमला जायचं, हे एक काम. आणि स्वयंपाकघरात जायचं, काही ना काहीतरी खायला शोधायचं, हेही काम. दुपारी चार नंतर जरा सुरूच होते. असू दे, चांगलं आहे. जोपर्यंत माणसाला खावंसं वाटतं तोपर्यंत खाऊन घ्यावं. एकदा तोंडाला कुलूप बसलं की संपलं बघा. इच्छा मेली ना की संपलं. म्हणून मी तुम्हाला एवढं, तुम्ही म्हणता ना ही बाई खादाड आहे, नुसती खातच असते, खा आता साठी नंतर. मस्त तोंडावर आवर घातला तितके दिवस, आता नका घालू. उठ सूट खा म्हटलं तरी चालेल. का माहितीये का, सारखं खात खात राहिल्याने भूक राहते, सारखी इच्छा होते खायची. नाहीतर एकदा इच्छा मेली का नाही की संपलं बघा, भूकच लागत नाही माणसाला. आणि एकदा भूक लागायचं बंद झालं की मग संपलं. आपल्याला भूक लावून आपण खातो तेव्हा काय होतो, आपल्याला आनंद होतो ना, मग तो आनंद व्हायचा संपतो. मग मेंदूला कळतं की अरे भूक लागून ह्यांना काय उपयोग, हे काही खात नाहीत का नाहीत. मग आपल्याला आनंदाची अनुभूतीच होत नाही, अनुभूतीच म्हणणार मी, अनुभूती होतच नाही. मग कशाला यांना भूक लागायला पाहिजे, भूक लागायची बंद होते बरं का. आणि मग बसा ओरडत, भूकच लागत नाही भूकच लागत नाही म्हणत. जेव्हा भूक लागत होती तोवर तेव्हा तोंड मारलं, खाल्लं नाही काही. डाएट कधी डाएटिंगच्या नावाखाली, कधी कधी काय तर कधी काय, कधी पथ्य म्हणायचं, कधी आवडत नाही म्हणायचं, कधी येऊ तर कधी तेऊ, होय की नाही. थांबा आता आवडीची एक वस्तू घालायची आहे मला. आवडीची वस्तू काय तुम्हाला माहिती आहे ना, मेथकूट. मेथकूट के बिना चलता नहीं मेरा. कोण आहे? आहेत का? मेथकूट के बिना चलता नहीं. मेथकूट लावलं बघा, बघा कसं लावते, हां दाखवते थांबा. हे बघा, हे सर्व मेथकूट घातलेलं आहे आणि गॅस कधीच बंद केलाय बरं, फोडणी झाल्या झाल्या गॅस बंद केलाय. आता नुसतं फिरवा फिरवी चालू आहे. हे बघा छान असा भडंग केला की नाही की आपण किती पण खाऊ शकतो. तिखट जास्त भडंग केला की नाही मग पित्त होतं, जळजळतं. हा भडंग कितीही खाऊ शकता तुम्ही, काही होत नाही. तोंडाला चव येते आणि ह्यानं काही पोट भरत नाही, त्यामुळे पुन्हा थोड्या वेळाने खायला काहीतरी मोकळं माणूस. झालं बघा, छान झालं. मेथकूट पण लावलं, सगळंच झालं. हे बघा मस्त आपला फर्स्ट क्लास भडंग कम चिवडा तयार आहे. काय ह्याला शेंगदाण्याचे काप बीप घाला, काजू घाला, शेंगदाण्याचे नाही हो, खोबऱ्याचे वाळलेल्या, ते सुद्धा घालून तुम्ही करून ठेवू शकता. पण आम्ही काय रोजच करणार, रोजच खाणार, मग ते कोण एवढं नाटक करणार असं होतंय. पण हे शेंगदाणे असले की संपलं बघा. प्रत्येक घासाला शेंगदाणा आला पाहिजे हं, तर भडंग खाण्यात मजा. नाहीतर उगाच चार भडंग कुठं तरी दिसतायत, चार दाणे, मी खाऊ का तू खाऊ. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, इसको बोलते हैं भडंग. चला मस्त. आणि एक काम आहे आज. चला भडंग गार झालेला आहे. आता आपल्या आवडीच्या डब्यात आपण काढून ठेवूया, होय की नाही. अल्युमिनियमच्या डब्यामध्ये छान राहतो, हा माझा अनुभव.